बिहारमध्ये काँग्रेसकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आईबद्दल बनवलेल्या व्हिडिओवरून आता राजकारण तापलंय या व्हिडिओच्या विरोधात भाजपाकडून निदर्शने केले जात असून कल्याणपूर्वी भारतीय जनता पक्षाच्या वतीने काँग्रेस पक्षाच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले भाजपाचे आमदार सुलभा गणपत गायकवाड आणि कल्याण जिल्हा अध्यक्षा रेखा राजन चौधरी यांच्या नेतृत्वात महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या विरोधात आंदोलन केले यापुढे जर काँग्रेसने मोदीजींचा अपमान केला तर भाजप स्टाईलने दणका देणार असा इशारा आमदार सुलभा गायकवाड यांनी दिला आहे

त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार माता जी काही अपमान नाही से का आपण जर बघितलं तर स्वामी तिने तिन्ही जगाचा आई विना भी भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे आणि अशा या संस्कृतीमध्ये जर काँग्रेसवाले वारंवार आपले भारताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वर्गीय माताजी त्यांच्याबद्दल बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अपमानजनक वाक्य केलं होते आणि आज आपण बघितलं असेल तर त्यांनी ए आयच्या माध्यमातून जो त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो अतिशय घृणास्पद असा व्हिडिओ आहे आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या महिला मोर्चा म्हणून आज या ठिकाणी कल्याण पूर्व मध्ये आपण आंदोलन करण्यात येत आहे निषेध म्हणून हा आमचा आंदोलन आहे आणि कुठल्याही महिलेचा जर अपमान ते करत असेल तर त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही आज आपण बघितलं तर राहुल गांधी जे हिंदुस्थान हिंदुस्तान हिंदुस्थानच्या माता म्हणून ते आपल्याला मानत नाही त्याला नमन करत नाही अशाकडून आपण काय अपेक्षा करणार म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे